राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज सभागृहामध्ये devendra fadanvis हे बीड sarpanch santosh Deshmukh यांची जी निर्घृणपणे, अत्यंत निर्दयी, क्रूरपणे हत्या झाली त्याच्या संदर्भात बोलणार होते. बऱ्याचशा TV channel, news चॅनलनी यूट्यूबवरती मिसगाईड केलेलं आहे लोकांना, की सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी हा आदेश दिला, देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं, तसं केलं, हे केलं, धनंजय मुंडेंचा राजीनामा, असं तसं. सत्य परिस्थिती ही आहे, devendra फडणवीसांनी आज बीड sarpanch santosh Deshmukh यांच्या हत्येवरती हत्या झाली त्या संदर्भात बोलायचं टाळलं. ते आज बोलण्याऐवजी ते उद्या बोलणार आहेत. आज त्यांना इतर गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटल्या असतील कदाचित, डेव्हलपमेंट, परत तुम्हाला सांगू का कोणी कोणाला कुठल्या रस्त्याला काय मिळालं, कुठल्या आदिवासी लोकांनी बांबूची झाडं लावली, कुठल्या वाढवण बंदराला हे मिळालं, ह्या सगळ्या इतर गोष्टींनी प्रश्न वगैरे त्यांची उत्तरं आज त्यांनी दिली. आणि santosh Deshmukh ह्या केसबद्दल त्यांना असं वाटलं की आपण उद्या बोलावं. खरं तर माझी मनापासून इच्छा आहे आणि माझं म्हणणं देखील हेच आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री आपण एकच आहात. माननीय देवेंद्र फडणवीसांना एक विनंती आहे, तुम्ही भले अजून एक दिवस लेट करा सभागृहामध्ये उत्तर देणं किंवा संतोष देशमुखांच्या हत्यारांबद्दल बोलणं, परंतु एक दोन दिवस उशीर का होईना, परंतु असा निर्णय द्या, अशी चौकशी लावा की संबंधित आरोपी, हत्या करणारे आरोपी, प्लॅनिंग करणारे आणि तो व्यक्ती शोधा जो लाईव्ह बघत होता हे सगळं. अशा नराधमांना, अशा पिसाळलेल्या लोकांना फाशी तर मी बोलतो नॉर्मल आहे, त्याच्याही व्यतिरिक्त कुठली सजा असेल, शिक्षा असेल तर अशी शिक्षा तुम्ही मिळेल अशी काहीतरी कारवाई करायला पाहिजे. भले तुम्ही 2 दिवस उशिरा बोला, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, पण आज तुम्ही शब्द दिला होता की मी उद्या बोलेन. तसं आज संध्याकाळी दुपारी जाताना 4-5 वाजता जाताना देखील त्यांनी हे सांगितलं की मी उद्या बोलेन. असो, बोलतील उद्या, आज ना उद्या तर बोलतीलच, कारण हिवाळी अधिवेशन हे संपत आलेले, त्याच्यामुळे ते नक्की बोलतील. परंतु तोपर्यंत काय काय घडले आणि या केसमध्ये संतोष देशमुखांच्या परिवारांना भेटण्यासाठी स्वतः शरद पवार बीडमध्ये जाणार आहेत शनिवारी सकाळी 9:30 वाजता, आणि त्यावेळेला बीडमध्ये बरेचसे खासदार असतील, शरद पवार गटाचे, उद्धव ठाकरे गटाचे, काँग्रेसचे खासदार असतील, पूर्ण राज्यातले, आणि बरेच आमदार देखील असतील, त्यांच्या पक्षाचे असतील आणि इतर सगळ्या गोष्टींचे असतील. त्याच्यामुळं बीडमध्ये संतोष देशमुखांच्या घराच्या किंवा मस्साजोग या गावामध्ये प्रचंड मोठी सुरक्षा तयार केलेली की उद्या काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. त्याच्यामध्ये खरोखर सभागृहामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रश्न उपस्थित केले त्यांना मनापासून धन्यवाद.
कारण तुम्हाला मी आधीही सांगितलं की अशा प्रकारचे जे विषय असतात ना, ह्याला जाणून बुजून उशीर केला जातो, जेणेकरून नवीन नवीन राज्यामध्ये घटना घडत असतात, मीडिया अटेन्शन त्या साईडला वळतं आणि ह्या गोष्टीवरचं मग कुठल्याही गोष्टीवरती जास्त दिवस चर्चा राहत नाही मीडियामध्ये, कारण इतर कुठली गोष्ट नवीन घडली तर मीडिया त्या साईडला पळतो लगेच. हा एक जाणून बुजून केल्याचा प्रयत्न आहे की जेवढं जास्त लेट करता येईल, तेवढं उशिरा कारवाई करता येईल तेवढं करायचं. ज्या केसमध्ये walmik karad नावाच्या एका व्यक्तीचं खंडणी घेतली म्हणून 2 करोड रुपयाची खंडणी घेतली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि हे walmik karad Nagpur मध्येच गेल्या 5 दिवसापासून असा धक्कादायक आणि खळबळजनक दावा jitendra avhad यांनी केला आहे. jitendra avhad अत्यंत तुटून पडल्यासारखे पडलेत ह्या केसमध्ये. suresh dhas साहेबांचं मनापासून धन्यवाद. आणखी आपले आहेत क्षीरसागर साहेब, मला वाटतं संदीप भैया, मी नाव घ्यायला विसरत असेल तर, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीचं हे सगळं वातावरण उचलून धरलं आणि सभागृहामध्ये अटेन्शन मिळवून घ्यायचं काम केलं या विषयाकडे. परंतु मला एका गोष्टीचं वाईट वाटतं, ही जी घटना घडलेली हा जातीवाद नाही आहे, जातीवरनं घटना घडलेली नाही आहे. ह्याच्या अगोदर मागच्या काही काळामध्ये बीड, परभणी, परळी, इतर आजूबाजूचा तो काही परिसर आहे, ह्या परिसरामध्ये किती दहशत माजवली आणि ह्या सगळ्या भागामध्ये किती गुन्हे नोंद झालेत ह्याची खरं तर चौकशी करायला पाहिजे. फक्त हा santosh Deshmukh यांच्या हत्येचा विषय नाही आहे, हे तर निमित्त झालं. आणि खरोखर बीडचं जर बीडला बिहार होण्यापासून वाचवायचं असेल तर हे संतोष देशमुखांचं बलिदान समजायला लागेल बीडसाठी, कारण त्यांच्या हत्येनंतर बीडमधल्या समस्यांकडे सभागृहाचं लक्ष वेधलं, पूर्ण राज्याचं लक्ष वेधलं. जाता जाता देखील संतोष देशमुखांच्या भावांकडून मी एक गोष्ट ऐकत होतो त्या दिवशी, ते बोलले की त्यांची आई बोलली की लहानपणापासून संतोषला एकमेकांना मदत करायला फार आवडायचं, त्या मदतीसाठी संतोष देशमुखांची हत्या झाली. आणि मी खरं तर म्हणेल की मरता मरता देखील संतोष देशमुखांनी समाजासाठी मदत केली, समाजाचं भलं केलं. कारण बीड, परळी, परभणी मी जे नावं घेतलेत ह्या भागामध्ये असंख्य लोकांवरती अन्याय झालेले आहेत, असंख्य लोकांवरती FIR झालेले आहेत. सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावरती इतक्या लोकांना दाबण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. कोण जर त्यांच्या विरोधात, कोणाच्या विरोधात बोलत असेल तर सरळ त्या व्यक्तीला संपवणे, अशा घटना घडलेल्या त्याच्या पाठीमागच्या काळामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींवरती कधी बोलायला सुरुवात झाली, ज्यावेळेला संतोष देशमुखांची हत्या झाली. म्हणजे एखादा व्यक्ती किती करतो हे संतोष देशमुखांकडून शिकलं पाहिजे.
जिवंत होते तोपर्यंत ते समाजसेवा करतच होते, मदत करतच होते. मेल्यानंतर देखील त्यांनी एक रिव्होल्युशनरी घेऊन आले की जेणेकरून बीड आजूबाजूच्या परिसरामधली जेवढी काही गुंडगिरी गुंडशाही आहे ह्यांच्या विरोधामध्ये आता लोक बोलायला लागलेत. नाहीतर ज्या दिवशी हत्या झाली ना त्या गावातल्या लोकांच्या तोंडातनं ब्र शब्द निघायला तयार नव्हता हो, इतकी दहशतीखाली ती लोकं होती, ब्र ब्र शब्द बोलायला तयार नव्हते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्या बीड आणि आजूबाजूच्या शहरामध्ये एखाद्या व्यक्तीच्या विरोधात बोलण्यासाठी किती हिंमत लागत असेल, आणि ती हिंमत मिळाली. आत्ता लोकं बोलायला लागलेत, आत्ता लोकं पोलीस स्टेशनला धाव घ्यायला लागलेत की आमच्यावरती असा गुन्हा झालता, आमच्यावरती तसा गुन्हा झालता. आणि सगळ्याचं क्रेडिट जातं स्वर्गीय संतोष देशमुखांना. उद्या devendra fadanvis या टॉपिकवरती बोलणार आहे सभागृहामध्ये. मला वाटतं उद्या आल्या आल्या ते पहिलाच मुद्दा हा घेतील, कारण आज त्यांनी बहुतांश मुद्दे संपवलेले आहेत जे डेव्हलपमेंटच्या रिलेटेड होते, इतर बाकीच्या रिलेटेड मुद्दे होते ते. आणि त्याच्यामुळे उद्या आल्या आल्या पहिला मुद्दा हे घेतील, devendra fadanvis साहेब तुम्ही अजून एक दिवस उशीर करा, पण अशी शिक्षा मिळेल असं काहीतरी करा, कारण अत्यंत भयानक क्रूरपणे मारलेलं आहे. मी तुम्हाला जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टी रोज रोज सांगतो जेणेकरून तुम्हाला विसर पडू नये ह्या गोष्टीचा. कारण काही लोकांकडून जाणून बुजून हे ठरवून केलेलं असतं की मीडिया जेवढे जास्त दिवस त्या गोष्टीला तुम्ही ताणून धरणार ना तेवढा इंटरेस्ट कमी होत जाणार लोकांचा. आणि बघा ना, मागच्या आठवड्यामध्ये जेवढं लोकं इंटरेस्टनी ह्या सगळ्या गोष्टी ऐकत होती, बघत होती, आता तेवढ्या इंटरेस्टनी गोष्टी ऐकत नाहीत. अगदी बरोबर आहे, कारण राज्यामध्ये इतर गोष्टी घडत राहतात, ते तिकडे अटेन्शन जातं. आजच बघा ना, काल रात्री त्या आपल्या बोट पडली मुंबईमध्ये, 13 लोकांचा मृत्यू झाला, लोकांचं लक्ष तिकडे गेलं, मीडिया तिकडे वळाला. तुम्हाला सांगतो, हे अधिवेशन जर संपलं ना तर हा विषय 8 दिवसाच्या वरती जाणार नाही, विसरून जातील सगळी लोक. हे अधिवेशनामुळे मीडिया तिकडे असतो आणि त्या मीडियामध्ये अधिवेशनामध्ये हे आमदार सगळे हा विषय उचलून धरतायत, त्याच्यामुळं तुमच्या आमच्यामध्ये हा विषय जागा आहे, जिवंत आहे. जर का हे अधिवेशन संपलं, आणि खरं सांगतो मित्रांनो, हे अधिवेशन संपायच्या आधी devendra fadanviसांनी काहीतरी ठोस पावलं उचलायला पाहिजेत आणि संबंधित आरोपींवरती कारवाई केली पाहिजे, तरच संतोष देशमुखांना न्याय मिळू शकेल. जर का अधिवेशन संपलं तर पुन्हा त्यांना न्याय मिळणं फार मुश्किल होऊन जाईल, कारण ज्या आरोपी त्यांचे ज्यांच्या डोक्यावरती हात आहेत, ज्यांचे ते हात आहेत, ते प्रचंड मोठे लोक आहेत, प्रचंड श्रीमंत आहेत, पैसा पाणी सत्ता सगळ्या गोष्टीत. आणि या सगळ्यांच्या जोरावरती कोणाला कसं दाबायचं, खूप मोठा त्यांच्या पाठीमागे इतिहास राहिलेला आणि त्यांना अनुभव आहे तेवढा मोठा. त्यामुळे संतोष देशमुखांची पुन्हा अशीच अवहेलना होऊ शकते, त्यांना न्याय मिळू शकणार नाही. आणि जर का त्यांना न्याय मिळाला नाही आणि ह्या केसमधल्या आरोपींना शिक्षा झाली नाही तर ह्या आरोपींचं मनोबल एवढं वाढेल, एवढं वाढेल की ती परत सांगून तुमच्या घरामध्ये सांगून घुसून तुम्हाला मारणार.
कारण मनोबल वाढलं ना, आत्मविश्वास वाढला. इतकी मोठी गोष्ट घडली, इतकं मोठं हा राज्यामध्ये विषय पेटलेला असताना अजून देखील त्या 3 आरोपींना अटक नाही झाली. किती गांभीर्य आहे एवढं सगळं मीडिया अटेन्शन असताना, एवढं सगळे तुम्ही लोकं ह्या गोष्टीमध्ये ध्यान देत असताना देखील जर 3 आरोपींना अजून पकडलं जात नसेल, ज्यांच्यावर 2 कोटी रुपयेचा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे, अशा आरोपीला अजून पकडलं जात नसेल, तर ज्यावेळेला हे विधानसभेचं हे सगळं कामकाज संपेल, हिवाळी अधिवेशन संपेल, त्याच्यानंतर ह्या गोष्टीकडे किती गांभीर्याने लक्ष घेतील ह्याची फक्त तुम्ही कल्पना करा. नाही लक्ष घेणार, कारण ह्याच्या आधी अनेक गुन्हे, अनेक केसेस ह्या अशाच पडलेल्या आहेत. फक्त मी बीडची गोष्ट नाही बोलत, इतर पण गोष्टी बोलतो. त्याच्यामुळं ह्या केसमध्ये devendra fadanvis साहेब उद्या बोलणार आहेत. devendra fadanvis साहेबांना विनंती असेल माझी, तुम्ही देखील विनंती करा कमेंटमध्ये की जेणेकरून अशी काहीतरी तुम्ही तरतूद करा, अशी एखादी संस्था, NGO ज्या आपल्या एजन्सी त्यांच्याकडे हा तपास द्या की ह्या केसमधला एकही आरोप सुटला नाही पाहिजे, अगदी मुळापर्यंत जाऊन. आशा फार कमी आहे, कारण अशा केसेसमध्ये ज्यांचं सत्तेमध्ये पावर असते, पैसा पाणी असतो, असे लोकं फार काळ राहत नाहीत. जसं jitendra avhad बोलले की समजा walmik karad यांना अटक झाली तर इतकी त्यांची ताकद आहे की 2 दिवसामध्ये ते सरकारी म्हणजे तब्येतीचं कारण दाखवून ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतील. त्याच्यानंतर जिल्हा अधिकारी जे असतात आपले हॉस्पिटलचे डॉक्टर असतात, ते त्यांना सांगतील की यांची तब्येत अत्यंत बिघडली, यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. आणि त्याच्यानंतर एका VVIP हॉस्पिटलमध्ये 5 स्टार सूटमध्ये ते मस्त ॲडमिट होतील आणि तिथून त्यांचा तो सगळा कारभार चालवतील. हे jitendra avhadांचं वाक्य आहे. jitendra avhad, suresh dhas, आज खूप साऱ्या आमदारांची लिस्ट आहे. आता खूप सारे आमदार ओपनली बोलायला लागलेत आणि आता शनिवारी शरद पवार देखील त्या ठिकाणी जाणार आहेत. त्याच्यामुळं ह्या विषयाला खूप डिमांड येणार आहे, खूप हाय व्होल्टेज हा विषय होणार आहे. त्याच्यामुळं शरद पवार परवा दिवशी जाणार आहेत सकाळी 9:30 वाजता. त्याच्या अगोदर devendra fadanvis उद्या काय बोलतायत हे बघणं इम्पॉर्टंट आहे. आज सगळ्यांना वाटत होतं devendra fadanvis काहीतरी बोलतील, पण ते बोलू शकले नाहीत. का बोलू शकले नाहीत? का त्यांना पण कोणी मॅनेज केलं? श्रीमंत लोक आहेत ना, पैशावर लोक आहेत, ते कोणालाही मॅनेज करू शकतात. परंतु गृहमंत्र्यांवरती विश्वास आहे पूर्ण राज्याचा, पूर्ण जनतेचा विश्वास आहे, आम्हाला विश्वास आहे की ते उद्या नक्की बोलतील आणि नक्की तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की या प्रकरणामध्ये आरोपींना कडक शिक्षा होईल. काय शिक्षा होईल ते तुम्ही कमेंट करून सांगा. जाता जाता विसरू नये म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक पोस्टमार्टमचे मी काय पॉईंट्स वाचले. संतोष देशमुखांना मारहाण झाली ना, इतकी साधी आणि सरळ त्या व्यक्तीचा जीव गेलेला नाही आहे, तडफडून त्या व्यक्तीचा जीव गेला, तडफडून पाणी पाणी मागत होता.
200 ते 250 वेळा त्या व्यक्तीला मारण्यात आलेले त्या 3 तासाच्या पिरियडमध्ये. पाणी मागितलं तेव्हा लघवी दिली प्यायला. म्हणजे किती क्रूरपणा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भरला आहे, तुम्ही फक्त इमॅजिन करा. आणि एक व्यक्ती होता, हे सगळं लाईव्ह बघत होता आणि इन्स्ट्रक्शन देत होता लाईव्ह, हे असं करा ते तसं करा, लाईव्ह बघून. अहो, जो व्यक्ती लाईव्ह एखाद्या व्यक्तीला लघवी पाजताना बघू शकतो त्या माणसामध्ये किती माणुसकी जिवंत असू शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा विषय विसरू नका, मी तुम्हाला विसरू देणार नाही. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या काळामध्ये बरेच आपले व्हिडिओ ह्या विषयावरती येणार आहेत आणि जोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आपण प्रयत्न करत राहणार आहोत. तुमची जबाबदारी ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवणं, जास्तीत जास्त लोकांना अवेअरनेस करणं, जागृत करणं. आणि विधानसभा हे अधिवेशन संपण्या अगोदर, हिवाळी अधिवेशन संपण्या अगोदर संतोष देशमुखांच्याबद्दल एखादी मोठी कारवाई व्हावी, सगळ्या आरोपींना अटक व्हावी, ही आपले प्रयत्न आहेत. त्याच्यासाठी तुम्ही देखील प्रयत्न केले पाहिजेत. जय शिवराय, जय मल्हार.